उत्सव म्हणजे एक अनोखा उत्सव, म्हणजे की जे आपल्या ह्याच्यातले निगेटिव्ह थिंकिंग आहे ते काढून टाकून पॉझिटिव्ह थिंकिंग आपल्या अंगी बाणवणे. आणि या उत्सवानिमित्त म्हणजे तसं तर हा उत्सव पूर्ण भारत देशामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो, पण अंबाजोगाई शहरातलं एक दुर्गानगर हे एक असे एक आमचं ठिकाण आहे की या ठिकाणी अनेक असे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात जे की इतरांपेक्षा वेगळे असतात. कोरोनाच्या काळामध्ये एक घास तुमचा असा एक उपक्रम मुक्या प्राण्यांसाठी, जनावरांसाठी, कारण आपण सगळे घरात होतो, बाहेर कोणीच नव्हतं, तर हा उपक्रम दुर्गानगरमधून त्याची सुरुवात झाली आणि पूर्ण महाराष्ट्रभर तो एक घास तुमचा हा उपक्रम राबवला गेला. असे अनेक उपक्रम आहेत म्हणजे की या दुर्गानगरमध्ये राबवले जातात. त्यापैकीच हा होळीचा उपक्रम म्हणजे या दिवशी आमच्या दुर्गानगरमधल्या कुठल्याही महिलांना किचनमध्ये जाण्याची गरज लागत नाही. किचन मुक्त म्हणजे होळी, म्हणजे त्या दिवशी पूर्ण सगळे की आमच्या कॉलनीतले जेंट्स स्वयंपाक करतात, ते मिळून एकत्रितरित्या परिश्रम घेतात आणि महिला सगळे मिळून अगदी होळीचा आनंद घेतात, एकमेकांना रंग लावणे आणि जल्लोषात होळी साजरी होते. अशा पद्धतीनं किचन मुक्त होळी म्हणजे महिलांसाठी हा उपक्रम आम्ही या ठिकाणी दुर्गानगरमध्ये प्रतिवर्षी घेत असतो. धन्यवाद.
दाजीचं ते मला गेला
लय भरवलं त्यांना पण आम्ही.
ते कोरडा होता माणूस. लोमट्याला कोणी रंग लावा आम्ही
कोरडा होते ते.
लोमट्याची कमी होत.
अजून पाहिजे म्हणून.